शेतामध्ये पाईपलाईन टाकायची असल्यास P V C pipe H D P pipe आपल्यास घ्यायचे असेल त्यावरती अनुदान मिळवण्याकरिता अर्ज कसा करायचा?
नमस्कार शेतकरी बंधूंनो, जय महाराष्ट्र. काय बा, शेती करताय ना, केलीच पाहिजे, कारण वावर आहे तर पावर आहे. मी गजानन पोटे आपणा सर्वांचं स्वागत करतो शेती विश्व फार्मिंग वर्ल्ड या यूट्यूब चॅनलमध्ये.
H D P pipe P V C pipe घेण्याकरिता
अनुदान मिळवण्यासाठी अर्ज कसा करायचा या योजनेविषयी अधिक माहिती हवी असल्यास आपण आपल्या भागातील तालुका कृषी अधिकारी साहेबांशी संपर्क साधावा.
तर चला मित्रांनो, पाहूया ऑनलाईन अर्ज करा कसा करायचा. याकरता आपणास गुगल क्रोमवरती क्रोम ओपन करायचा आहे, तुमच्या लॅपटॉपवरती, मोबाईलवरती, पी सीवरती. जर तुम्ही मोबाईलवरती गुगल क्रोम ओपन करत असेल तर तुम्हाला या टीन टिबावरती जाऊन डेस्कटॉप व्ह्यू सिलेक्ट करावं लागेल. त्यानंतर इथे टाईप करायचं आहे महाडीबीटी farmer log in. MahaDBT farmer log in type केल्यानंतर महाडीबीटी महाराष्ट्र G O V dot in या साईटवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथे तुम्ही दोन प्रकारे लॉग इन करू शकता. एक तर तुमचा वापरकर्ता I D, user I D आणि पासवर्डच्या सहाय्याने, तसेच आधार कार्ड नंबरच्या सहाय्याने. आपले सरकार नावाची अशी एक साईट ओपन होईल. आधार कार्ड नंबर इथे प्रविष्ट करायचा आहे. आधार कार्ड नंबर टाकल्यानंतर सेंड ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे. जर तुम्हाला असा मेसेज येत असेल, your Aadhaar number is not registered, म्हणजे तुम्ही आधी कुठल्याही प्रकारचं यामध्ये लॉग इन केलेलं नाही आहे. करायचं आहे की डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन त्या व्हिडिओप्रमाणे तुम्हाला तुमचं महाडीबीटी पोर्टलवरती नवीन रजिस्ट्रेशन करायचं आहे. हे रजिस्ट्रेशन झाल्यानंतर हा व्हिडिओ नेक्स्ट स्टेप आहे तुमची, म्हणजे नंतर मग तुम्ही ह्या व्हिडिओची सुरुवात करू शकता. आधार कार्ड नंबर प्रविष्ट केल्यानंतर सेंड ओ टी पीवरती क्लिक करायचं. ओ टी पीवरती क्लिक केल्यानंतर ओ टी पी पाठवा. ओ टी पी पाठवानंतर इथे मेसेज येईल, तुमच्या रजिस्टर्ड जो आधारला लिंक मोबाईल आहे त्यावरती ओ टी पी सेंड करण्यात येत आहे. ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर तुमच्या रजिस्टर्ड मोबाईलवरती आलेला ओ टी पी इथे प्रविष्ट करायचा आहे. आलेला ओ टी पी प्रविष्ट केल्यानंतर इथे ओ टी पी तपासावरती क्लिक करायचं आहे.
आपण या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण सबस्क्राईब केल्याने आम्हाला मोटिवेशन मिळतं. आणि बरं का मंडळी, सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही बरं का.
ओ टी पी तपासा यावरती क्लिक केल्यानंतर आपले सरकार महाडीबी तुमचा log in I D open होईल. यामध्ये तुम्हाला अर्ज करा यावरती क्लिक करायचं आहे. आज आपण H D P pipe, P V C pipe करिता अनुदानासाठी अर्ज करणार आहोत. ते सिंचन साधने व सुविधामध्ये येतो. याकरता आपल्याला सिंचन साधने व सुविधा समोरील बाबी निवडा यावरती क्लिक करायचं आहे. मुख्य घटकमध्ये जायचं आहे. मुख्य घटकमध्ये साधन, सिंचन साधन आणि सुविधा यावरती क्लिक करायचं आहे. बाब निवडायची आहे. बाबमध्ये आपण पाईप्स निवडायचे आहे. उपघटकमध्ये तुम्हाला हवा असलेला पाईप इथे निवडायचा आहे. H D P pipe, P V C pipe. पाईपाची लांबी साठ मीटरपेक्षा जास्त टाकावी लागेल. त्यानंतर अटी व शर्ती मंजूर करायच्या आहे. जतनवरती क्लिक करायचं. घटक ये यशस्वीपणे अर्ज समाविष्ट केला आहे. आपणास आणखी घटक निवडायचे आहेत का? नो. अर्ज सादर करा. हा टॅब मेसेज व्यवस्थित वाचायचा आहे. ओके. पहा, इथे सिंचन सुविधेमध्ये आपण बघू शकता पाईप्स आलेला आहे. पाईप्सला आपण एक नंबर देणार. त्यानंतर इतर दोन तीन शर्ती मान्य करायचे आहे. अर्ज सादर करावरती क्लिक करायचं आहे. आपण घटकासाठी यशस्वीपणे अर्ज केला आहे. ओके. छाननी अंतर्गत अर्जमध्ये तुम्ही पाईप्स इलिजिबल फॉर लॉटरी म्हणजे तुमचा अर्ज हा यशस्वीपणे सबमिट झालेला आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. जर आपण या चॅनलला नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.